सोडा लवकर. महाकाली प्रसन्न गोळवली शेट्टीवागडी जोडी सुटली.
सुटला. अतिशय सुंदर असा चिखलातला खेळ अतिशय सुंदर.
वेळ सांगा, वेळ सांगा.
एकोणीस चौऱ्याण्णव.
सुटला. सुंदर असा साज पळतोय. काळे वाळूचा सुंदर असा जोड आहे. सर्जा राजाचा शेतकरी वर्गाचा जुना खेळ आणि या कोकणच्या मातीतला वर्षानुवर्षाची लढत देतोय, परंतु काळ्यानं साथ दिली नाही.
तेवीस चाळीस.
प्रसन्न किरण कदम रामपूर चिपळूणकरांचा नंद्या आणि नाच्या पळतोय. सुंदर अशी जोडी पळते.
पाडगावकरांच्या साला श्री नवलादेवी प्रसन्न देवधे सन्मान्य प्रदीप गुरव गावकर यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेल्या मैदानातील गावठी गडातला सहा मुरडून ध्वज आणि सहा सुटतोय. पाडगावकरांचा घरचा साज आहे. ज्या पाडगावकरांचं नाव अखंड महाराष्ट्रात या नागरीत निघतं, कारण तीन चार जोड गावात आहे.
पंच तुमच्या जवळ गर्दी बरीच वाढली.
सुटला.
हे पाठीवर हे.
कौशल्य बनायला लागला. पाडगावकरांचा साज पळतोय. झाला परतान लागला परतीच्या प्रवासाला. होणार का गुलाला जोडी पात्र? अतिशय सुंदर.
बावीस पंच्याऐंशी.
सोडा सोडा लवकर, वेळ काढू नका.
आणि गावदेवी प्रसन्न तुरळ, बैरी चंडिका प्रसन्न शिरवली यांचा सोन्या फॅन्स क्लब तुरळ यांची गाडी मैदानात आली. हो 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 हो.
जोडी बा. अरे अरे
सुटला. अखेर साज सुटला. साई कंस्ट्रक्शन गोवेलकरांचा साज पळतोय. सुंदर असा परतान झाला आणि भरतीच्या प्रवासाला लागला. असा हा गावठी गडातला एक सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली. पुढच्या बैलगाडी मला गाड्या चुकून सज्ज राहा. पुढच्या बैलगाडी मला या मैदानातला तीन पळतोय. श्री नवलाई देवी प्रसन्न देवधे गुर्रववाडी आयोजित.
अजून एक गाडी आहे, लक्षात घ्या, महिंद्राची झायलो एम एच झिरो पाच बी एल पस्तीस डबल झिरो. विनंती आहे, गाड्यांना अडचण होती, आपण गाड्या काढून घ्यायच्या आहेत. एक पिकअप आणि एक झायलो.
दादा खाली या ना हो, सुंदर अशी जोडी पळते, शंभू आणि बच्चाची जोडी, ज्या जोडीनं गेल्या वर्षी मोरडेच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता, असा सुंदर साज पळतोय. राजू जोडी पळतोय. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी आहे.
सतरा एकाहत्तर.
सतरा एकाहत्तर.
येऊ द्या. सोष्टे मोसमकरांची गाडी येते. सोष्टेवाडकरांचा आला.
लाईनीत जोड्या उभ्या करा गावठीवाले, लाईन लावा लाईन. जसा नंबर लाईनीत येणार तसा सोडला जाणार. एका पाठोपाठ एक लाईन लावा. हा सोडा.
थांबा जरा.
वळवा बैलगाडी मालक. एक सुंदर असं कोकण खोऱ्यातलं ना भूतो ना भविष्य असं देवदेकरांचं मैदान आणि या मैदानातला गावठीकडातला सुंदर असा फेरा खाली पळतोय. केलो मगर प्यार से हम भी किसे कम नहीं. मूर्ती लहान कीर्ती महान असताना गावठी गडाचा सुंदर असा सोहळा चालू झाला आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक रंग आणि रूप आलं.
बाद आहे.
जोडी बाद.
सुटला महाकाली प्रसन्न.
बाद. पुढच्यांचा नंबर आणि नाव दोन्ही विचारा. एस जोडी बाद.
ए आली
हाव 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 हाव.
गेली, एकाला तरी घेऊन गेली.
थांबला थांबतील तिथं. जे दहा घाटी गटामध्ये नंबर आलेले पहिले दहा, त्यांना सूचना आहे. पुढची मी सूचना दिल्यानंतर दहा मिनिटात जोड्या जोकडून तयार ठेवायच्या. दहा पैकी जेवढे जोकडून तयार असतील तेवढ्यांनाच परत पळवलं जाईल सोन्याच्या अंगठीसाठी. जो वेळ लावील त्याला पळवलं जाणार नाही.
पुकार झाला की दाई बैल सोडा. सुटला. संतोष गाडेकर निर्वाळकरांचा सुंदर असा फेरा पळतोय. अतिशय सुंदर असा पहिला टर्न पूर्ण झाला आणि परतीच्या प्रवासाला लागला का? अतिशय सुंदर लढत.
वीस अठ्ठ्याण्णव.
वीस अठ्ठ्याण्णव पाडगावकरांचा लढत देतोय. एलईडी टीव्ही साठी वाटचाल करतोय. परतान आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला.
फ्रीज नाही एलईडी.
वेळ सांगा.
तेवीस पन्नास. नव्वद नंबर केदारिंग पंधरे.
थांबा जरा, खात्री करू द्या. नव्वद नंबर केदार. हा जाऊ द्या घरात, चला तिकडनंच जाऊ द्या. पुढच्याचं नाव नंबर विचारा.
अठ्याहत्तर.
सांबा पानकरी सुंदर अशी जोडी पळते. कासार कोळवण देवा गुरव सारखा नांगरी इथं थोडीशी कच खातोय. आज बघूया देवद्याच्या मैदानावर काय करतोय. आला का बाबू दादा, आला का बघा.
हा गेले अवधूत रामाने बाहेर गेले जोडीबाग. पुढच्यांचा नाव नंबर विचारा.
बाबा गुरु.
लाडक्या पळतोय, ज्या लाडक्याला मुन्ना गुरव आज अनेक वर्ष पळवतोय. बघूया लाडक्या सतरा अठरा सेकंदात येणार का? नामांकित बैल आहे. वाडे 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 आला.
अठरा त्रेचाळीस.
अंदाज आधीच सांगितला होता.
अठरा त्रेचाळीस.
सुटला. या मैदानात वीस पळतोय रमेश वसंगर पालुकरांचा साज गेला. सुंदर अशी गाडी आली. जय हनुमान खेवली याचा हरण्या आणि सर्जा मैदानात आला. सरळ गाडी मालक सुट्टी मेकर सहकार्य करा. सुंदर असं मैदान सकाळपासून संपन्न होत आहे आणि रेकॉर्ड ब्रेक गाड्यांची नोंद झाली आणि या इतिहासात नोंद घेतली जाणार असं देवधे गुजरवाडकरांच्या मैदानातील सुंदर असा साज पळतोय. जय हनुमान केवलीकरांचा हरणे आणि सर्जाची गाडी सुंदर असं पहिला परतान झाला आणि सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लागली. दोन बैल आणि एक ड्रायव्हर अतिशय सुंदर असा पळतोय.
बावीस त्र्याऐंशी.
पप्पू गुरव यांनी स्टेजच्या इथे यायचंय. पप्पू गुरव.
बावीस त्र्याऐंशी.
ओके, पुढची अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडा आणि पलीकडा दोघांच्या वरती
बाद बाद झालं.
सज्ज झाली.
गावठी गटामध्ये गुलाल घ्यायचा असेल तर वीस सेकंदाच्या आतमध्ये पळावं लागणार आहे आतापर्यंत.
सुटला.
वडके पालीकरांचा या ठिकाणी अहो दुर्दैव.
अतिशय गेला. अनेकांना वाटतंय असं अतिशय सुंदर येताना ब्रेक लागला.
चोवीस झिरो दोन.
सुटली गाडी सुटली. गोविलकरांचा साथ सुटला. बघा कशी छोटी वासरं पळतायत. आज गावठीवाल्यांना कळलं असेल मैदान काय असतं, मैदान खराब झाल्यानंतर पळताना काय गत होते हे आज गावठीवाल्यांना कळले असेल. प्रत्येक ठिकाणी गावठीवाले पहिले पळतात आणि मैदानाची वाट लावून टाकतात. आज घाटीवाले आधी पळाले, त्यामुळे गावठीवाल्यांच्या नाकास नऊ आले.
कुठला कुमारखणीकरांचा चंडाल पळतोय. अतिशय सुंदर झाला पहिला टर्न पूर्ण. लागला परतीच्या प्रवासाला काही क्षणाच्या आधी.
साहिल बने शेंबवणेचा ड्रायव्हर आहे.
एक नंबरचा गावठी वेळातला मान
वीस झिरो पाच.
वीस झिरो पाच.
शेतकऱ्यांचा सास पडतोय. अतिशय सुंदर ब्लॅक टायगर.
मानाई देवी प्रसन्न खेळशेत आहे ना?
बरोबर.
हा.
आर्याल आणि पर्याल दोघांचा सुद्धा कस पडला. ओ होतोय ब्रिजचा एक नंबरचा मानकरी. लढत
वेळ सांगा, वेळ सांगा.
बावीस बारा.
बावीस बारा. आणि या मैदानावर रेकॉर्ड झाला पंच्याण्णव घाटी आणि शहाऐंशी गावठी.
अतिशय सुंदर सिद्धू गोफा पारगावकरांचा सास पडतोय. परतान पूर्ण झाला. उषा देवी चलाक परत दाखवला या सिद्धूनं आणि परत तितक्याच वेगाने परत आला.
बावीस साठ.
बावीस साठ. सत्तर नंबर आहे तो.
हॅलो हॅलो पांढरे दादा, जरा सहकार्य करा.
रोहित गाडेकर एक नामांकित असा ड्रायव्हर आहे चिपळूण तालुक्यातला. सुंदर अशी जोडी पळवतोय. पांढरे दादा गुरु जरा सगळ्यांना मागे करावं.
हॅलो, सर्वांनी जरा सहकार्य करा.
गुरुवाना गुरुवांनी सहकार्य करा. पांढरे तोच गुलालाचा मानकरी होणार, परत परत सांगतोय. बाकीच्यांनी बैल गाडीत भरायला हरकत नाही.
बारको गावकार गव्हाणे.
नंबर किती विचारा.
तेवीस नंबर.
अतिशय सुंदर असा जोड खाली पाहायला गेला आणि देवाचं ड्रायव्हिंग चालू झालं. तिथंच टाप टाकला आणि परतीच्या प्रवासाला काही क्षणात लागला असा आरवलीचा चॉकलेट बाय देवा गुरव. सुंदर अशी लढत झाले.
वीस सत्याहत्तर.
वीस सत्याहत्तर.
सुटला.
हरमाले गुरुजी आपण व्यासपीठावर या. गुरुवांच्या वतीने आपला सन्मान केला जाईल. आनंदी कांबळे खानू यांचा बाले आणि लायटर पळतोय.
सोडा. या मैदानातला सुंदर असा चौतीस नंबरचा फेरा तेजस कांबळे गव्हाणेकरांचा पळतोय. सुंदर असा परता झाला आणि परतीच्या प्रवासाला लागला. अतिशय सुंदर अशी दोन बैलांच्या मध्ये काटाकी लढत पाहायला रेस साठी धडपड चालू आहे.
बावीस त्र्याऐंशी.
देवदेकर
विष्णू विष्णू जुडी.
याचा साज पळतोय आणि त्यावरती
म्हणजे अण्णा गुरव नाव नाव आहे. मग
देवा गोरा. सुंदर अशी गाडी पळते. देवधेकरांचा साज,
सव्वीस वीस.
लांजेकरांचा साज पळतोय. अतिशय सुंदर. एक पॉवर स्टेअरिंग फिरला आणि दोन नंबर ट्रॅक वरती पुढे आणि पुन्हा पळण्यासाठी सज्ज झाली. अतिशय सुंदर असा रात गाडी पळते. वरती ऊन खालती चिखल.
सव्वीस
ओंकार घाणेकर कुठे गेले?
जोडी बाद.
असा सुटला.
नाही
बाद झाली.
गाडी बाद झाली.
आणि लक्षात घ्या,
वेदांत गावडे हातीव ना.
ओके.
हा घ्या, सोडा त्यांना.
बैलगाडी मालक फायनलच्या बैलगाडी मालक गावठीचा शेवटचा फेरा पळून आला की आपला हात आला पाहिजे. अतिशय सुंदर. भाऊ किती सुटला?
पस्तीस नंबर.
पस्तीस. नाव काय?
हाती.
सुंदर अशी गाडी पळते. हातीवकरांचा साथ होतो छोट्या ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर लढत फॉर
एकवीस बासष्ट.
छोट्या सुटला. या मैदानातला शिवानी मोऱ्याचा साज पळतोय.
दहा पहिले नंबर वीस ला लॉक झाले, अकरा बाराला काढायचे अजून.
देवदेकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर परताव झाला आणि दोन नंबर ट्रॅक वरती शिवानी पाखऱ्याची गाडी पळते. अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग चालू आहे. डावीच्या वरती हँडल टाकायचं काम चाललंय. आता पालुकरांचा साज पळतोय पुलकरांचा.
बाद झाले ना? ठीक आहे.
घ्या पुढची. हो, झेंडा उभा करा, झेंडा उभा करा तिथं.
जरा शेवटचा झेंडा बघा.
अतिशय सुंदर असा साज पळतोय. हटके कमी झटके.
आला लांबोऱ्यांचा साज आला. जाऊ दे
अतिशय सुंदर असा टिपा चित्रप टाकला, परंतु ड्रायव्हरची पुन्हा उभा राहिला आणि गाडी मैदानात आली. परतान झाला. रॉकेटचं स्पीड गाडी होतं जाग्यावरती. अतिशय सुंदर,
चोवीस अडतीस.
अतिशय सुंदर लढत. अतिशय सुंदर अशी पायगावकरांची गाडी पळायला गेली. सिद्धू मोटरचा ड्रायव्हिंग. पुढची गवळी गव्हाणेकरांची बुलेट जाऊ द्या. अतिशय सुंदर आदत आहे आणि ओपनला टेम्पो देतोय. अरे अतिशय सुंदर पुन्हा परतीचा प्रवास त्या स्टेट मधून केला.
आला परतान झालं आला. ओंकार गाडेकर सरळ लाईन सरळ येऊ दे. सोळा नंबरात वासरू बसणार आहे, टेन्शन यायचं नाही. जाऊ दे पुढे.
त्याचबरोबर या ठिकाणी
फिरव फिरव आता जरा वाढव, गती वाढव, गती वाढव.
गवळी यांच्या स्मरणार्थ सन्माननीय किरण सेवकांच्यासाठी या मंडळासाठी एक हजार रुपयाचं देणगी आहे. आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद आहे.
येऊ दे, सरळ येऊ दे. वेळ सांगा.
सव्वीस तीस.
ट्वेंटी सिक्स ना. वाढव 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 वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. कसा टुणूक टुणूक उड्या मारतोय बघा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, फिरव. परतान कसं गिरतीसारखं व्हायला पाहिजे, पण जर्शी वासरू आत नाही. थोडासा टावरा बावरा झालाय पण आला. हो, तुम्ही आतमध्ये कशाला गेला? ए
एक नंबरला एक आपली गाडी पाहणार आहे फायनल आणि दोन ला अनिकेत.
प्रमाणे मी बारा काढलेले आहेत, अजून पुढचे चार काढायचे. नागवेकरांचा जर्शा पळतोय. शिंदे शिंदे फिरव, घे माग जर्शाला.
आला कडे कडेन कडे कडेन गोटा घेत घेत आला.
फिरव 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 आणि साहिलचा आकाश
वाढव वाढव वाढव. असा ड्रायव्हर आहे आणि इथं नांगरात पण कस पणाला लावतोय. नक्की जोडी गुलाला.
शेवटच्या क्षणापर्यंत.